Ganpati Bappa Morya. हरतालिकेचं व्रत हे अतिशय कठोर व्रत मानलं जातं. हे व्रत भगवान शिव आणि देवी पार्वती यांना समर्पित आहे. यांचा आशीर्वाद आणि समृद्धी मिळवण्यासाठी पूजेचा विधी आणि त्यासोबतच या दिवशी कठोर नियमांचं पालन देखील केलं जातं. याबद्दलची संपूर्ण माहिती, त्याचबरोबर कोणत्या ज्या तीन स्त्रिया आहेत त्यांनी हा उपवास करू नये, हे व्रत करू नये, कोणते नियम आपल्याला पाळायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हरतालिकेच्या व्रताबद्दल आपल्या हिंदू धर्मातील महिलांनी पाळलेल्या सर्वात पवित्र आणि फलदायी व्रतापैकी हे जे एक व्रत आहे जे भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीयेला साजरं केलं जातं. हे व्रत देवी पार्वती आणि महादेव यांना समर्पित आहे. त्याचबरोबर हे व्रत जे आहे तर ते यंदा दोन हजार पंचवीसमध्ये सव्वीस ऑगस्ट रोजी साजरं केलं जाणार आहे. विवाहित आणि अविवाहित दोन्हीही महिला हे व्रत पाळतात. पौराणिक कथेनुसार देवी पार्वती यांनी सर्वप्रथम हे व्रत जे आहे तर ते तीव्र भक्तीने पाळलं होतं, ज्यामुळे त्यांना भगवान शिवांची एकरूपता मिळाली. एक अतिशय कठोर व्रत मानलं जातं, त्यामुळे महिलांनी विशेषतः पहिल्यांदाच हे व्रत पाळणाऱ्याने पूर्ण आध्यात्मिक पुण्य मिळवण्यासाठी नियम आणि विधीची चांगली जाणीव करणं खूप गरजेचं आहे. हरतालिकाच्या तीजाचं महत्त्व काय आहे तर बघा, या दिवशी विवाहित महिला त्यांच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, कल्याणासाठी आणि आनंदी वैवाहिक जीवनासाठी उपवास करतात. अविवाहित मुली भगवान शिवाप्रमाणेच आदर्श जीवनसाथी मिळवण्यासाठी या आशेने हा उपवास करत असतात. म्हणूनच हरतालिकेच्या व्रताचं खूप महत्त्व आहे. या व्रताचं पालन केलं जातं. या व्रताची तयारी आपल्याला अगोदरच करून ठेवायची आहे. तर हरतालिकेच्या व्रताच्या आदल्या दिवशी महिलांनी सात्विक म्हणजे शुद्ध शाकाहारी जेवण करावं. काकडी खाण्याची शिफारस केली जाते, कारण की दुसऱ्या दिवशी उपवास करताना डिहायड्रेशन टाळण्यासाठी मदत होत असते. त्यामुळे आदल्या दिवशी आवर्जून या दिवशी काकडी खाल्ली जाते. त्याचबरोबर आदल्या दिवशीच आपल्याला कांदा, लसूण हा पूर्णपणे वर्ज्य करायचा असतो. कोणत्याही प्रकारचे नॉनव्हेज किंवा इतर जे तामसिक पदार्थ आहेत तर त्यांचं सेवन देखील आपल्याला आदल्या दिवशी करायचं नाही. हरतालिकेच्या व्रताच्या दिवशी देखील याचं सेवन आपल्याला करायचं नाही. त्यानंतर दुपारी काय करायचं असतं, भगवान शिवांच्या पूजेमध्ये वापरल्या जाणाऱ्या सोळा प्रकारच्या पवित्र पानांचा संग्रह करावा. दुपारी ही पाने गोळा करावी. संध्याकाळच्या पूजेमध्ये सर्व आवश्यक वस्तूसह एक थाली म्हणजे एक ताट तयार करावं. सुहाग पितारा म्हणजे वैवाहिक अलंकाराचा डब्बा देखील समाविष्ट करावा. त्यामध्ये तुमचे काही सोळा शृंगाराचे साहित्य असेल तर ते घ्यावं. महादेवांच्या पूजेसाठीचं साहित्य यामध्ये ठेवावं आणि ही सोळा प्रकारची पत्री देखील आपल्याला ठेवायची असते. मुख्य पूजा प्रदोष काळामध्ये म्हणजे सायंकाळच्या गोधलीच्या काळामध्ये सुरू होते. भगवान शिव आणि देवी पार्वती यांना हा काळ समर्पित आहे. भक्तीने हा जो विधी आहे तर तो केला जातो. रात्रीच्या चारही प्रहरामध्ये देखील ही पूजा आहे तर ती केली जाते. रात्रभर जागरण करतात आणि हे जे व्रत आहे तर ते पूर्ण केलं जातं. संध्याकाळी स्नान केल्यानंतर महिला सोळा शृंगार करतात आणि पूजा क्षेत्र स्वच्छ सजवलं जातं. माती किंवा वाळूपासून भगवान शिव आणि देवी पार्वती, भगवान श्री गणेश यांच्या मूर्त्या कोरल्या जातात. महादेवांची पूजा केली जाते. गणपतीची पूजा करून सुरुवात केली जाते. भगवान शिव आणि माता पार्वती यांना पंचामृत, बेल, फुले, पवित्र पाण्याने इतर नैवेद्य दाखवून षोडोपचारी म्हणजे सोळा आचरणाने पूजा अर्पण केली जाते. देवी पार्वतीला सुहाग वस्तू अर्पण केल्या जातात. देवतांची परिक्रमा केली जाते. त्याचबरोबर कथा देखील वाचली जाते. रात्री जागरण केलं जातं. कथा वाचल्याशिवाय हे व्रत जे आहे तर ते पूर्ण मानलं जात नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी काकडीचा भोग किंवा गोड हलवा अर्पण केला जातो. त्यानंतर औपचारिकपणे उपवास संपवण्यासाठी काकडीचा तुकडा खाल्ला जातो. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, नवीन कपडे घालावे, स्वतःचं सिंदूर लावण्यापूर्वी देवी पार्वतीला सिंदूर लावावं, सर्व पूजा साहित्य गोळा करावं, ते विवाहित महिलेला दान करून द्यावं. शेवटी हरतालिकेच्या व्रताची विधी पूर्ण करून भगवान शिवशंकर आणि देवी पार्वतीच्या मूर्तींना निरोप द्यावा. अशा पद्धतीने हरतालिकेच्या व्रताचं उद्यापन केलं जातं. हरतालिका तीज हे आपल्या हिंदू धर्मातील खूप महत्त्वाचं व्रत मानलं जातं. हे व्रत केल्यामुळे आपल्याला म्हणजे ज्या काही सुवासिक महिला आहेत तर त्यांना अखंड सौभाग्याची प्राप्ती होत असते. जीवनामध्ये असणारे सर्व जे काही दुःख दारिद्र्य आहे तर ते दूर होत असतं. काही भागामध्ये हे व्रत जे आहे तर ते निर्जला उपवास केला जातो, तर काही भागांमध्ये फक्त फळांवरती हा उपवास जो आहे तर तो केला जातो. काही भागामध्ये पाणी पिऊन उपवास केला जातो. तुमच्याकडे ज्या पद्धतीने हा उपवास केला जातो त्या पद्धतीने तुम्हाला हा जे उपवास आहे तर तो पाळायचा आहे. हरतालिकेच्या व्रताचा शुभ मुहूर्त आहे तर तो आपण सर्वात प्रथम बघूया. यावर्षी हरतालिकेच्या तृतीय तृतीया ही पंचवीस ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजून छत्तीस मिनिटांनी सुरू होईल आणि सव्वीस ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत चालेल. अशा स्थितीमध्ये उदय तिथीनुसार सव्वीस ऑगस्ट रोजी हरतालिकेच्या तृतीयेचं व्रत हे पाळलं जाणार आहे. हरतालिका या शब्दाचा अर्थ हरत आणि आलिका म्हणजे या दोन शब्दांपासून बनलेला आहे. त्यामध्ये हरत म्हणजे अपहरण आणि आलिका म्हणजे मित्र. हरतालिका तृतीयेची कथेनुसार प पर्वतराज हिमालयाला त्यांची मुलगी पार्वतीचे लग्न भगवान विष्णूंशी करायचे होते, परंतु माता पार्वती या लग्नाच्या विरोधात होत्या, कारण त्यांना भगवान भोलेनाथांना त्यांचा पती म्हणून त्यांनी स्वीकारलं होतं. अशा परिस्थितीमध्ये माता पार्वतीच्या मैत्रिणींनी देवीचे अपहरण केले आणि त्यांना जंगलात लपवले. तिथे देवीने शिवलिंग बनवले. शिवाला पती म्हणून मिळवण्यासाठी कठोर पतच तपश्चर्या केली. त्यानंतर हे व्रत जे आहे तर ते त्यांनी त्या दिवशी केलं. त्यामुळे त्यांच्या मैत्रिणींच्या नावानं या व्रताला हरतालिका हे व्रत देखील हे नाव देखील देण्यात आलं होतं. या दिवशी घरामध्ये ज्यावेळेस तुम्ही उपवास करणार आहात किंवा पूजा करणार आहात त्यावेळेस भगवान शिवशंकर यांच्या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. त्यानंतर या दिवशी घरामध्ये कोणते नियम आपल्याला पाळायचे आहे त्याबद्दलची माहिती आपण घेऊया. तर महिलांनी या दिवशी घरामध्ये कोणत्याही प्रकारच्या नॉनव्हेजचं किंवा तामसिक जे पदार्थ आहेत तर त्याचं सेवन करू नये. ज्यांना उपवास नाही त्यांनी देखील ही चूक करू नये, या पदार्थांचे सेवन करू नये. आता ज्यांना उपवास आहे त्यांनी उपवासाचे पदार्थ जर तुमच्याकडे खात असतील तर तुम्ही खाऊ शकता, परंतु शक्यतो असं म्हटलं जातं की या व्रतामध्ये उपवासाचे पदार्थ खाल्ले जात नाहीत. फक्त पाण्यावरती तुम्ही हा उपवास जो आहे तर तो करू शकता. चहा कॉफी वगैरे तुम्ही घेऊ शकता. शक्य असेल तर अशाच पद्धतीने उपवास करण्याचा प्रयत्न करावा. त्यानंतर पुढचं म्हणजे या दिवशी घरामध्ये ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. त्यानंतर त्याचबरोबर दुपारी झोपणे या दिवशी शक्यतो टाळायचं आहे, कारण की ही चूक आपल्याला करायची नाही. दुपारी या दिवशी झोपलं जात नाही. या दिवशी आपण दुपारी झोपलो तर त्याचे वाईट दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागत असतात. आपल्यावरती आपल्या घरावरती त्याची संकटे येत असतात. त्याचबरोबर रात्री जागरण करून महादेवांची कथा असेल, पार्वतीची मातेची कथा असेल, मंत्रजाप असेल, चर्चा करणं असेल तुम्हाला इतरांसोबत, तुमच्या मैत्रिणीसोबत या व्रताविषयी, तर ते देखील खूप चांगलं आणि फायदेशीर मानलं जातं. त्याचबरोबर कोणाची निंदा नालस्ती करू नये. आपल्या घरामध्ये या दिवशी एखादी सुवासीन महिला आली तर तिचा आपल्याला आदर स्वागत करायचं आहे. शक्य होईल तर तुम्ही तिला गोड खोबरं असेल किंवा मग खिरीचा नैवेद्य असेल तर ते तिला तुम्ही खाण्यासाठी देऊ शकता. तिची ओटी देखील तुम्ही या दिवशी भरू शकता. कोणत्या स्त्रियांनी हरतालिकेचा उपवास करू नये? तर ज्या स्त्रियांना मासिक धर्माचा चौथा दिवस आहे, म्हणजे पहिला, दुसरा, तिसरा, चौथा दिवस असेल तर अशा महिलांनी या उपवास जो आहे तर तो करू शकता. परंतु हे व्रत करू नये, म्हणजे तुम्हाला पूजाविधी कोणत्याही प्रकारची करायची नाही, फक्त तुम्ही उपवास करू शकता. तुम्ही कथा देखील वाचायची नाही. तुम्हाला कथा जी आहे तर ती तुम्ही फोनवरती ऐकू शकता, परंतु वाचू शकत नाही. तर त्यानंतर ज्या महिला गर्भवती आहेत, गरोदर आहेत, तर गरोदर महिलांनी अगोदर आपल्या शरीराची काळजी घ्यावी, आपल्या बाळाची सुद्धा काळजी घ्यावी आणि त्यानंतरच उपवास करावा. तुम्हाला जर उपवास शक्य होत नसेल तर तुम्ही उपवास करू शकत नाही. उपवास नाही केला तरीही चालेल, फक्त तुम्ही पूजा करावी, व्रत करावं, परंतु उपवास चुकून देखील करू नये. त्यामुळे तुमच्या बाळाच्या तब्येतीची काळजी घेऊनच तुम्ही उपवास करू शकता. उपवास नाही केला तरी पण चालेल. हे जे व्रत आहे तर ते विधवा महिलांनी देखील करू नये, परंतु आता बऱ्याच महिला ज्या आहेत तर त्या करतात, परंतु हे जे व्रत आहे तर त्या सुवासिनी महिला के करत असतात. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी हे व्रत केलं जातं. कुमारिका आपल्याला इच्छित वरप्राप्तीसाठी हे व्रत करतात, परंतु विधवा महिलांनी हे व्रत करू नये असं देखील सांगितलं जातं. त्यासाठी विधवा महिलांनी शक्यतो हा उपवास करू नये. तुमच्याकडे जर विधवा महिला जर उपवास करत असतील तर तुम्ही उपवास करू शकता.
ज्या महिला वृद्ध आहेत, आजारी आहेत तर त्यांनी देखील तुम्हाला शक्य होत नसेल तर उपवास नाही केला तरीही चालेल. तुम्ही तुमच्या यथाशक्ती मनामध्ये फक्त शिवपार्वतीचे स्मरण केलं तरीसुद्धा त्याचे तुम्हाला शुभ परिणाम बघायला मिळतील. अशा प्रकारे ज्या काही महिला आहेत तर त्यांनी चुकून देखील हा उपवास जो आहे तर तो करू.